दत्त जयंती निमित्त अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अक्कलकोट नगरीत श्री दत्त जयंती निमित्त भक्तिभाव आणि उत्साह दाटून आला असून शहर भाविकांनी अक्षरशः फुलून गेले आहे. श्री स्वामी समर्थांच्या पवित्र नगरीत गुरुवारी सकाळपासूनच भक्तांची मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळाली. श्री स्वामी समर्थ मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे काकड आरती, अभिषेक, नामस्मरण, महाप्रसाद, पालखी सोहळा अशा विविध उपक्रमांनी संपूर्ण परिसर मंगलमय झाला होता. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा आणि गुजरात या राज्यातून हजारोंच्या संख्येने भाविक अक्कलकोटमध्ये दाखल झाले होते. सकाळपासूनच मंदिराबाहेर भाविकांच्या लांबलचक रांगा दिसून येत होत्या. जय स्वामी समर्थच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी आणि व्यवस्थापनासाठी प्रशासनाने विशेष तयारी केली असून पोलीस बंदोबस्त, वाहतूक व्यवस्था आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. श्री दत्त जयंतीचे औचित्य साधून अक्कलकोट नगरीत भक्ती, श्रद्धा आणि उत्साह पाहायला मिळाला.